नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण बघूया की मालवणी पद्धतीने मच्छीची थाळी कशी बनवतात. तर मच्छीच्या थाळीमध्ये मी बांगडे घेतले आहेत आणि थोडे मिक्स मासे आहेत, पेडवे वगैरे असे. तर चला मच्छीचं सार कसं बनवायचं मालवणी पद्धतीने, मच्छी फ्राय कशी करायची अशी मी तुम्हाला पूर्ण थाळी दाखवते. वाटणामध्ये बघा आपण खोबरं घेतलंय, कांदा, लसूण, त्रिफळं माझ्याकडची संपली आहेत, तुमच्याकडे असतील तर ह्याच्यात आवर्जून टाका. बांगड्याला पेडव्याला त्रिफळ पाहिजेच. आणि इथे बघा बेडगी मिरची आणि 2 चमचे धने मी भिजत घालून ठेवलेत, म्हणजे मग वाटण मिरची जी आहे ती छान बारीक वाटली जाते आणि बारीक वाटण झाल्यानंतरच मच्छीची कढी चांगली लागते, नाहीतर मग असं चोता चोता आणि पाणी वेगळं होतं. त्याच्यामुळे वाटण चांगलं बारीक वाटून घ्यायचं. इथे बघा फोडणीमध्ये मी कांदा टाकलाय, चांगला परतून घेतल्यानंतर आपण जे हे वाटण वाटून घेतले ते टाकते मी. आणि आता ह्याच्यात आपल्याला जेवढं कमी जास्त पाणी पाहिजे ते टाकून घेऊया. तसंही कोकणात मालवणी मसाला मच्छीचा तयार असतो, पण आम्ही जास्तचं मच्छी जेव्हा बनवतो तेव्हा मिरचीच भिजत घालतो, कारण ताज्या ताज्या मिरचीला जर आपण वाटलं ना तर साराची जी चव आहे ना ती अप्रतिम लागते. म्हणून जास्तीच्या वेळेस बघा कोकणातले लोक मिरचीच भिजवून घालतात किंवा गोव्यातली माणसंसुद्धा बऱ्याच वेळा मिरचीच वापरतात ताजी ताजी, म्हणजे मग सार खमंग होतं. आता मला जेवढं पाहिजे पाणी तेवढं टाकलंय, वरून मी कोकम टाकते, मीठ टाकते. आणि आत्ता आंब्यांचा सीझन चालू आहे, कैरी असेल ती टाकलात तरीसुद्धा चालेल. बांगडा हा आंबट आणि तिखट पाहिजे. हे बघा थोडीशी मी हळद टाकते ह्याच्यामध्ये, इथे आपण वाटणात टाकली नाही आहे त्याच्यामुळे वरून हळद टाकतोय. आता ह्याला चांगली एक उकळी घेऊया आपण आणि त्यानंतर मासे टाकूया, कारण मासे एकदम नाजूक असतात. दुसऱ्या उकळीला आपण बंद करूया. तर साराला आपल्या उकळी येऊ देत. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याच्याच बरोबर मी थाळी दाखवते, तुम्हाला मच्छी फ्रायसुद्धा दाखवते. तर हे सार तयार झाल्यानंतर आपण मच्छी फ्राय तयार करूया. तर इथे बघा मी मच्छी स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. तर साफ करण्याचे सुद्धा काही व्हिडिओ माझ्या चॅनेलवर आहेत. मच्छी बऱ्याच वेळा मी साफ करताना सुद्धा दाखवली आहे, तर ती सुद्धा तुम्ही बघू शकता. तर इथे बघा मी मच्छी टाकली आहे एक उकळी आल्यानंतर. तर आत्ता पहिल्यांदा तुम्हाला मी हे दाखवते कारण अजून उकळी आली नाही आहे. उकळी आल्यानंतर माशाचं जे सार असतं ते जास्त ढवळायचं नाही, नाहीतर मग मासे फुटतात आणि मग सगळे काटे काटे होतात. तर इथे बघा आपण मच्छी टाकून एक उकळी आली आहे, ही बघा, आणि मासे छान असे फुटले जातात स्किनने. तर त्यानंतर आपण हा गॅस बंद करायचा, कारण जास्त वेळ उकळवायचं नाही.
तर इथे जर तुम्ही सुरमई वगैरे करत असाल आणि जास्त वेळ उकळवलात तरी चालते हलव्याला वगैरे, कारण ते तसे तुटत नाहीत, हे नाजूक मासे असतात. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि इथे असं आपलं बघा मच्छीचं सार तयार झालंय. आता हे जे मी मिरची वगैरे वाटून घेतलेली ना, त्याच्यात धने होते, थोडंसं खोबरं वगैरे पण जरासं आहे, मीठ टाकलंय, कोकम टाकलंय आणि थोडं आलं आहे, लसूण पण ह्याच्यामध्ये आहे ह्या पेस्टमध्ये. तर आगळ टाकूया आपण ह्याच्यात. आणि जे बांगडे आहेत त्याच्या मागचे शेपटे होते ना, तर ते मी असे कट करून घेतलेले आहेत. मी नाही केले आज, मी मार्केटमधूनच करून आणलेत, कारण माझी तेवढी तब्येत चांगली नाही आहे. तर माझ्या नेहमी हातात तुम्हाला बांगड्या दिसतात, पण आता या व्हिडिओमध्ये दिसत नाही आहेत, कारण माझं एक ऑपरेशन झाल्यामुळे हॉस्पिटलमध्ये मला त्या बांगड्या काढाव्या लागल्या आहेत. अजून सगळं पूर्ण झाल्यानंतरच घालेन. तर इथे बघा मी अशी पेस्ट लावून घेतली आहे बांगड्यांना. बांगडा मच्छी आणलेली आहे आपण. आता वरून आपल्याला कोटिंगला रवा आणि तांदळाचं पीठ घेतलं आहे मी, कारण आपण ग्रेव्ही असं म्हणजे मसाला खूप लावला आहे ना, म्हणून मी ह्याच्यात मसाला नाही टाकला आहे. बाकी सगळं मीठ वगैरे व्यवस्थित लागलं आहे. मला वरून काय पिठात मीठ बीठ टाकावं लागत नाही. तर आता तुम्ही खूप लांब आहात सगळे, तर कधी अशी वेळ आली तर नक्कीच माझ्या घरची मच्छी खायला या सगळेजणं. तर मी दाखवते त्या पद्धतीने नक्की तुम्ही करून बघा. तर इथे आपण कोटिंग करतोय आणि 5 मिनटं कोटिंग करून आपण ठेवणार आहोत. मच्छीलासुद्धा आपण मॅरिनेट केलं आहे, 10 मिनटं तसंच ठेवलेलं. तर आता आपण फ्राय करून घेऊया आणि छानपैकी थाळी तयार करूया. तर असं कोटिंग करून ठेवून दिलं ना की रवा किंवा ह्याचं जे कोटिंग आहे ते तेलामध्ये उतरत नाही. नाहीतर काय काही वेळेस काय होतं, सगळा मसाला तेलात उतरतो आणि नुसतंच मासा शिल्लक राहतो. तर थोडा वेळ ठेवायचं, म्हणजे मग ह्याच्यातलं पाणी असतं ना ते सगळं वरचं कोटिंग असं ॲब्झॉर्ब करून घेतं आणि छान मच्छी फ्राय होते. आणि मच्छी पण फ्राय करताना एकदम कुरकुरीत करायची आणि फ्रायचा बांगडासुद्धा ना आंबट तिखटच पाहिजे. तर आमच्या घरी आंबट तिखटच आम्ही करतो. तर म्हटलं चला आज मी थाळीच बनवते, तर तुमच्याबरोबर शेअर करूया. तर आपण इथे बघा पॅनमध्ये तेल टाकून मच्छी ठेवली आहे आतमध्ये आणि मीडियम गॅस ठेवला आहे मी. आणि आत्ता मी त्यांना पलटी केलं आहे बघा, आणि चांगलं पाटीकडून वगैरे असं छान कुरकुरीत सगळ्या साईडने बांगडा असा फ्राय करून घ्यायचा. तर आपण छान असा कुरकुरीत त्याला करून घेऊया. इथे बघा मी अलटी पलटी करून घेते, थोडे उभे पण करून ठेवायचे हां, म्हणजे मग व्यवस्थित भाजले जातात हे. तर इथे बघा आपण मस्तपैकी असे कुरकुरीत करून घेतले आणि इथे आपले बांगडे तयार झालेले आहेत. फ्राय ही जी आहे बांगड्यांची ती तयार झालेली आहे. अशी माझ्या पद्धतीने नक्की करून बघा आणि माझ्या ज्या रेसिपी आहेत तुम्हाला आवडत असतील तर फॅमिलीमध्ये शेअर करा आणि ह्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. इथे आपली थाळी.